महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सन्माननीय जिल्हाधिकारी, सर्व सन्माननीय शासकीय वरिष्ठ अधिकारी आणि सर्व आदरणीय भिक्खू संघ, आंबेडकरी चळवळीतील सर्व सन्माननीय ज्येष्ठ नेते, युवा नेते आणि समस्त बौद्ध समाज, आज महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या अनुषंगाने अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील सर्व नेते मंडळी आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीने या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. महाबोधी महाविहार विहार हे बौद्धांच्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात दिलं पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट रद्द करण्यात यावा म्हणून या महामो महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. थोडक्यात या निवेदनाची कॉपी मी या ठिकाणावर वाचत आहे. आपण सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं. प्रति माननीय श्री अमित शहाजी, केंद्रीय गृहमंत्री, गृह मंत्रालय, नवी मुंबई, नवी दिल्ली. माननीय श्री आरिफ मोहम्मद खान, राज्यपाल, बिहार राज्य, राजभवन, पाटणा, बिहार. माननीय chairman, UNESCO place, Paris, France मार्फत माननीय जिल्हाधिकारी नांदेड, बिहार राज्यातील बोधगया मंदिर कायदा अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास तत्काळ रद्द करून महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू आणि बौद्ध अनुयायी यांच्या ताब्यात देणे, तसेच महाबोधी महाविहार ट्रस्टमध्ये महाराष्ट्रातील एका बौद्ध भिक्खूची प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करणे हा विषय आहे. महोदय, विश्व शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध भारतभूचे वैभव आहे. भारतच नाही तर संपूर्ण जगाने भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाचा पुरस्कार केलेला आहे. जगाच्या पातळीवर समता, न्याय, बंधुता ही बुद्धाची शिकवणूक सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. बौद्ध धर्माच्या आर्य अष्टांगिक मार्गाचा स्वीकार करण्याकडे आज समस्त मानव जातीमध्ये ओढ लागलेला ओढा लागलेला आहे. मानव जातीच्या कल्याणाचा मार्ग दाखविणारे तथागत भगवान बुद्ध यांना बिहार राज्यात बुद्धगया येथे ज्ञानप्राप्ती झाली. बुद्धगया येथील जगप्रसिद्ध महाबोधी महाविहार येथे देश विदेशातून लाखोच्या संख्येनं बौद्ध धर्मीय नागरिक आणि पर्यटक येत असतात. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीयांचेच पवित्र स्थळ आहे, हे सर्व श्रुत आहे. परंतु बिहार राज्याच्या बुद्धगया मंदिर कायदा अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार महाबोधी महाविहारावर बौद्ध धर्मीय नसलेल्या इतर धर्मीयांनी अनैसर्गिकपणे ठाण मांडलेले आहे. त्यामुळे भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाची या ठिकाणी अवहेलना आणि विटंबना सुरू आहे. सदर कायद्याने सध्या अस्तित्वात असलेल्या महाबोधी महाविहार ट्रस्टवर एकूण नऊ सदस्य नियुक्त आहेत, ज्यामध्ये प्रत्येकी बौद्ध धर्मीय चार आणि हिंदू धर्मीय चार सदस्य असून हिंदू धर्माचा असणारा जिल्हा अधिकारी या समितीचा अध्यक्ष राहील अशी या कायद्यात तरतूद करण्यात आलेली आहे. तथापि या अन्यायकारक कायद्याच्या आडून भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानासोबतच त्यांच्या मूर्तीची विटंबना करण्याचे सत्र राजरोसपणे सुरूच आहे. अंधश्रद्धा, कर्मकांड यांचा विरोध करणाऱ्या भगवान बुद्धाच्या महाबोधी महाविहारात सर्रास
सोनारे सरांना बाजूला. अविनाश जोशी सराला, अवि नाही नाही पुढे घ्या त्यांना.
ट्रस्टमधील बहुसंख्य असलेल्या बौद्धेतरांनी
जोशी सरांना पुढे घ्या. जवळ जवळ प्रशांत जवळ.
कर्मकांडांचा हैदोस घालून भारत आणि जगभरातील बौद्ध अनुयायांच्या भावना पायदळी तुडवण्याचे पातक केले आहे आणि सातत्याने करीत आहेत. बिहार राज्याचा बौद्धगया मंदिर कायदा अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्याच्या मागणीसाठी बौद्ध भिक्खू आणि बौद्ध धर्मीय अनुयायी वर्षानुवर्षे शांततेच्या मार्गाने बिहार राज्य सरकार आणि भारत सरकारकडे सातत्याने लढा देत आहे. परंतु राज्यात आणि केंद्रात सत्तेवर असलेले एकाच राजकीय पक्षाचे सरकार असताना सुद्धा बौद्ध धर्मीयावर ही अन्यायाची परंपरा चालूच आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक वर्ष बौद्ध धर्मीयांना न्याय मिळालाच नाही. आज केंद्र आणि राज्य सरकारमध्ये एकाच राजकीय पक्षाची राजवट आहे. शेकडो वर्षापासून सुरू असलेल्या अयोध्या राम मंदिराचा मुद्दा एका फटक्यात सत्तास्थानी विराजमान असणाऱ्या आजच्या राज्य आणि केंद्र सरकारने निकाली काढला. हे जगजाहीर असताना बौद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी सत्तेतील राज्य व केंद्र सरकार कोणता मुहूर्त शोधत आहे का, असा प्रश्न जागतिक पातळीवर समस्त बौद्ध धर्मीयांकडून विचारला जात आहे. भारतातच नाही तर जगभरात नैसर्गिक न्यायाने हिंदू, मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, शीख आणि इतर धर्मांची श्रद्धास्थळे, प्रार्थना स्थळावर याच धर्माच्या धर्मगुरू व नागरिकांचा ताबा राहिलेला आहे. मात्र बुद्धगया येथील महाबोधी विहारात बौद्धेतर धर्मगुरूंची घुसखोरी येथील राज्य आणि केंद्र सरकारला कशी दिसत नाही, ही अतिशय गंभीर आणि जागतिक स्तरावर व्यापून असलेल्या बौद्ध धर्मीयांच्या भावना संतप्त करणारी आहे. भारतीय आणि जागतिक पातळीवर असणाऱ्या बौद्ध धर्मीयांना भेदाची, असमानतेची, अवमानाची, अन्यायाची वागणूक देणाऱ्या राज्य आणि केंद्र सरकारने महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाची ही बुद्धभूमी तत्काळ मुक्त केली पाहिजे. भारताचे सध्या अस्तित्वातील केंद्र सरकार आणि बिहार येथे सत्तास्थानी असणारे राज्य सरकार बौद्ध धर्मीयांच्या या मागणीकरिता वेळीच जागे झाले पाहिजे. आज देशाच्या कान्याकोपऱ्यातून धरणे, मोर्चे, आंदोलन आंदोलने करून बौद्ध धर्मीय नागरिक शांततेच्या मार्गाने सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र झोपेचे सोंग घेणाऱ्या सरकारने हेही लक्षात घ्यावे की या प्रकरणी वेळ काढूपणा केला तर समस्त बौद्ध धर्मीय नागरिक दिल्लीच्या तख्तावर झेपावण्यास आणि संसदेला घेराव घालण्यासाठी मागे पुढे पाहणार नाहीत. जिल्हा नांदेड, महाराष्ट्र येथे दिनांक पंचवीस मार्च रोजी होत असलेल्या बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महामोर्चा सहयोग समिती, अखिल भारतीय भिक्खू संघ नांदेड, भारतीय बौद्ध महासभा नांदेड जिल्हा, समता सैनिक दल नांदेड जिल्हा तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी राजकीय सामाजिक संघटना यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांना संयुक्त मोर्चाचे महामोर्चाचे निवेदन सादर करीत आहोत. हे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी स्वीकारावं अशी सर्व भिक्खू संघ आणि आंबेडकरी समाजातील सर्व आमचे सन्माननीय ज्येष्ठ नेते, युवा नेते, समस्त बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही हे निवेदन सादर करत आहोत.
Subscribe now, now and press the bell icon. Never miss an update.